मुख्यमंत्री Devendra Fadnavis उद्या जळगावच्या दौऱ्यावर जाणार आहेत आणि क्रांतिकारक ख्वाजा नाईकांच्या स्मारकाचं अनावरण हे आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते होणार आहे. तसंच या संदर्भातली मोठ्या घोषणेची अपेक्षा सुद्धा व्यक्त करण्यात येते. मुख्यमंत्री उद्या काय घोषणा करणार या संदर्भात आता विविध चर्चांना उधाण आलेलं आहे. तसंच विविध कार्यक्रमांना Devendra Fadnavis हे हजेरी लावतील.
1857च्या लढ्यातील क्रांतिकारक ख्वाजा नाईक यांच्या स्मारकाचे उद्या मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते या ठिकाणी लोकार्पण करण्यात येणार आहे. धरणगाव येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून आपण बघू शकतात की या ठिकाणी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये ख्वाजा नाईक यांच्या स्मारकाचे या ठिकाणी लोकार्पण करण्यात येणार आहे. ख्वाजा नाईक हे 1857च्या भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्त्वाचे क्रांतिकारक होते. त्यांनी या ठिकाणी इंग्रजांविरुद्ध लढाईत महत्त्वाची भूमिका या ठिकाणी त्यांनी बजावली होती. निमाड, मध्य प्रदेश आणि खानदेश महाराष्ट्र भागांमध्ये त्यांनी इंग्रजांविरुद्ध या ठिकाणी लढा पुकारला होता. त्यांच्या विचारांचं स्मरण व्हावं यासाठी या ठिकाणी भव्य स्मारक या ठिकाणी त्यांचं उभारण्यात आलेलं आहे. या स्मारकाचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी मोठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. खुर्च्यांची आसन व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. उद्या मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांच्यासोबत या ठिकाणी मंत्री गिरीश महाजन, मंत्री गुलाबराव पाटील यांचीही या ठिकाणी उपस्थिती लाभणार आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शरदरावजी ढोले असतील, अनिल भालेराव असतील, या ठिकाणी पद्मश्री चेतराम पवार यांचीही उपस्थिती या कार्यक्रमाला लाभलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जर बघितलं, सकाळी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं आगमन होणार असून या स्मारकाचं ते या ठिकाणी लोकार्पण करणार आहे. त्याचप्रमाणे मोठी तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि उद्याच्या दिवशी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते क्रांतिकारी ख्वाजा नाईक यांच्या स्मारकाचं या ठिकाणी लोकार्पण करण्यात येणार आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.